ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. प्रीती लॉजिस्टिक, आजिवली गाव, पनवेल येथे पस्तीस ते चाळीस वर्षीय इसमाला ट्रेलरची ठोकर लागल्याने तो ट्रेलरच्या चाकाखाली आला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात ट्रेलर चालक लवकुश रमाशंकर मौर्या, राहणार उत्तर प्रदेश, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कनोज कुमार विजय राजभर, राहणार उत्तर प्रदेश असे मृत इसमाचे नाव आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास अशोक लेलँड कंपनीचा ट्रेलर एम एच शून्य सातशे त्रेपन्न वरील चालक लवकुश मौर्या याने त्याच्या ताब्यातील ट्रेलर प्रीती लॉजिस्टिककडून मुंबई पुणे हायवेकडे वळण घेत असताना हॉटेल शिवशंभो हॉटेलकडून प्रीती लॉजिस्टिकच्या दिशेने पायी चालत जाणारा कनोज कुमार विजय राजभर याला ठोकर दिली आणि तो ट्रेलरच्या चाकाखाली आल्याने तो या अपघातात गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे नेण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी कनोज कुमार विजय राजभर याला मृत घोषित केले. या प्रकरणी लवकुश मौर्या याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.